मागणी होती.
Maharashtra मध्ये मी मुख्यमंत्री असताना आपण एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जो काही एम एम आर रिजनचा भाग वगळता इतर ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसले आहेत त्याच जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा. त्या संदर्भात एक मोठी कारवाई आम्ही NAGPUR शहरामध्ये त्याही काळात केली होती. नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत, ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खाजगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता. नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि टी डी आर देऊन त्या जमिनी अक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा, अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला. त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टे वाटप केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे. हजारो पट्टे आतापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत, हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत. ही सगळी प्रोसेस संपवून गरीबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही करतो.
देवेंद्रजी, राज ठाकरे आज बोलले की Maharashtra ला आरक्षणाची गरज का? सध्या आरक्षणावरून बरंच चर्चा सुरू आहे.
ते, ते नेमके काय बोलले मला कल्पना नाही.
प्रकाश प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं राज ठाकरेवर ताडा लावा.
बघा, राज ठाकरे काय बोलले, प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही. मी एवढंच सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे.
काल तुम्ही आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या, नेमकं काय अम, अ, चर्चा झाली आणि
आज पण मराठवाड्याची बैठक आहे.
मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे, त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याही समजून घेतोय आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतोय.
अनिल देशमुख ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे, अ, अंबानी के घर के सामने बॉम्ब रखने.
डील झाली होती, डील झाली होती असा आरोप केला.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरिए.
Thank you हो.